देशहिताचे ठेवून भान, चला करूया मतदान. मतदानाच्या दिवशी घराबाहेर पडा आणि मतदान करा. मतदानासाठी वेळ काढा, आपली जबाबदारी पार पाडा. सौजन्य जालना आंदोलन न्यूज.
मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी उज्ज्वल संस्थेच्या वतीने जनजागृती अभियान. उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा, बॅच वाटप. जालना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने दिनांक 13 मे 2024 रोजी सकाळी 7 ते सायंकाळी 6 या वेळेत मतदान होणार असून या मतदानाच्या दिवशी प्रत्येकाने मतदान केलंच पाहिजे. यासाठी उज्ज्वल बहुउद्देशीय सहभागी संस्थेच्या वतीने आज शनिवारी दिनांक 11 मे 2024 रोजी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास विशेष जनजागृती अभियान राबविण्यात आले आहे. यावेळी जनतेला उत्सव निवडणुकीचा अभिमान देशाचा या ब्रीदवाक्याचं महत्त्व पटवून देण्यात आलं. तसेच जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेले बॅच खिशाला लावून त्यांना मतदान करण्यासंदर्भात आवाहन करण्यात आलं. तसेच प्रत्येकाच्या मोबाईलवर जनजागृती करण्यासाठी स्टिकर देखील लावण्यात आले. जालना लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान झालं पाहिजे यासाठी जिल्हाधिकारी यांनी आटोकाट प्रयत्न सुरू केले आहे. त्याला प्रतिसाद म्हणून उज्ज्वल बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने मतदान करण्याबाबत आवाहन करून मताचं महत्त्व पटवून देत एक मत देशाच्या विकासासाठी असल्याचंही पटवून देण्यात आलं आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा सौ करुणाताई मोरे, आरती चौधरी, सोनल बागल, रमेश बागल, रामनाथ चौधरी इत्यादींची उपस्थिती होती.